नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, प्रारब्ध कोणाला चुकलेले नाहीत. प्रत्येकाला प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पण जेव्हा आपण स्वामी मार्गामध्ये येतो तेव्हा आपल्या प्रारब्धाची जी काही तीव्रता असते, भोगाची तीव्रता असते, ती खूप प्रमाणात कमी होते. खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होते की ज्याची झळसुद्धा आपल्याला स्वामी महाराज लागू देत नाहीत. जेव्हा आपल्याला माहिती, जिथं आपला हात जात होता तिथे आपलं फक्त बोटावर भागलेलं असतं. इतकी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. अशाच एक अनुभव तुम्हाला मी आज सांगणार आहे की ज्या प्रारब्धाचा भोग कसा संपवावा लागतो, कसा संपतो. तर चला मग आपण बघूया. आर्यावर्तात कुणा एकेकाळी एक गरीब शेतकरी होता. त्याची एक सर्वसाधारण मुलगी होती. आई लहानपणातच मेली आणि गावात साथ येऊन असंख्य लोक गेले. शेतकऱ्याला आपल्या पोरीला घेऊन गाव सोडावा लागला. बरोबर एक बैल आणि मोजके सामान घेऊन बापलेक लाचारीने आणि भुकेने सर्वत्र फिरत होते. मुलगी लग्नाची झाली होती, वयात आली होती, त्यामुळे तिचे शीलरक्षण ही सुद्धा चिंता होतीच. अशातच बापाला ताप आला. आपण आणखी जास्त दिवस जगणार नाही ही जाणीव झाली. मुलीचे काय होईल या चिंतेने त्या बापाचे घालमेल आणखी वाढले. एका वृक्षाच्या खाली शेवटचे काही क्षण मोजत असताना आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी ती कन्या बापाची सेवा करताना अचानक एक पथक तिथे हजर झाले. कोणीतरी मोठा सिद्ध भैरव बाबाचा भक्त तांत्रिक भल्लुकनाथ आणि त्यांचे काही शिष्य आणि शिष्या, अंगाला स्मशानातील भस्म, मोजकेच कपडे, पिळदार शरीर आणि वाणी अशी की जमीनसुद्धा थरथरावी. त्याने शेतकऱ्याला धीर दिला की त्या पोरीचे लग्न तो स्वतः लावून देईल. शेतकऱ्याने त्या दिलास्यावर जीव सोडला. भल्लुकनाथाचे पथक आणि ती कन्या आता गावगाव फिरत राहिली. भल्लुकनाथाने त्या कन्येच्या लग्नाचा विषय कुठेच काढला नाही. काही ठिकाणी लोकांनी विषय काढला तरी त्या महातापट माणसाने त्यांना हाकलून लावले. 1-2 वर्षांनी भल्लुकनाथांचे पथक मार्गक्रमण करत विंध्यकन्या नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. त्या काळी त्या भागात युद्ध चालले होते. महाराज रक्तमाल आणि त्यांचा जो काही किनाऱ्यावर पोहोचले. त्या काळी त्या भागात युद्ध चालले होते. महाराज रक्तमाल आणि त्यांचे भाऊ विरोचन ह्यांच्यात विद्रोह माजला होता. नदीच्या पात्रातून मृत सैनिकांची शरीरे वाहत येणे कठीण नव्हते. दुसऱ्या बाजूला विंध्य पर्वतरांगा होती. अत्यंत कठीण असे कडे, त्यांच्यातून वाट काढताना भल्लुकनाथांना तो सापडला. अंगावर रक्ताने माखलेले चामड्याचे चिलखत, तलवार मोडलेली, अन्न नसल्याने क्षीण झालेले शरीर, असंख्य जखमा आणि त्याहून जास्त व्रण सांगत होते की या योद्ध्याने बरीच युद्धे पाहिली आहेत. पण सैनिक कोणाचा असावा काहीही चिन्ह नव्हते.
भल्लुकनाथांचे शिष्य त्यांची मदत करण्यास पुढे सरसावले, पण भल्लुकनाथांनी मनाई केली. त्यांनी त्या कन्येकडे बोट दाखवले, हा तुझा पती, आजपासून तुझे राहिलेले दिवस यांच्यासोबत. त्यांनी एक काळा दोरा आपल्या झोळीतून काढला आणि मंगळसूत्र म्हणून हे तूच बांधून घे, त्यांनी सांगितले. त्या सैनिकांच्या त्या जखमा पाहून तो जास्त दिवस टिकेल असे कुणालाच वाटले नव्हते. त्यामुळे भल्लुकनाथांच्या शिष्यांनी आवंढा गिळला, पण गुरूंच्या आज्ञेवर बोलावे अशी हिंमत कुणाचीच नव्हती. त्या कन्येने सुद्धा निमूटपणे तो काळा धागा घेऊन गळ्यात बांधला. ती त्या सैनिकांच्या शुश्रूषेसाठी गेली. भल्लुकनाथ पुढे गेले. त्यांची शिष्या निपुणिका अस्वस्थ होती. रात्री जेव्हा भल्लुकनाथांनी अंग टेकले तेव्हा ती त्यांच्या पायाशी आली. गुरुदेव, तिने भीत भीत हात जोडून गुरुचे ध्यान आकर्षित केले. त्या कन्येला मी त्या सैनिकाकडे का सोडले हेच विचारायचे आहे ना? आमच्या मार्गावर आसक्तीला थारा नाही. तू त्या कन्येसाठी आसक्त झालीस. नाही गुरुदेव, तुम्ही केले असेल तर बरोबरच केले असेल, मला अजिबात संशय नाही. पण भविष्याचे कुतूहल आहे. तो सैनिक कोण होता? भल्लुकनाथ खदाखदा हसले. अगं, तू त्याला ओळखली नाहीस का? तो अवंती नरेश रक्तमाल यांच्या सैन्यातून हाकलून दिलेला विंध्य पर्वतातील कर्दनकाळ म्हणून ओळखला जाणारा हयग्रीव. अवंती शहराच्या बाहेर मागच्या वर्षी आम्ही त्याला पाहिले होते. तो ज्याच्या कथा आम्ही अनेक ठिकाणी ऐकल्या होत्या तो होता हा. काय? निपुणिका दचकली. हयग्रीव 6 फुटापेक्षा लांब अजस्र बाहू होता. अत्यंत हिंसक वृत्ती. त्याने शेकडो लोकांना ठार मारले होते. निपुणिकाने त्याला पाहिले होते तेव्हा सुद्धा त्याने एका गावात एका सैनिकांचे 2 तुकडे केले होते, ते सुद्धा काहीतरी क्षुल्लक वादावरून. त्यानंतर अनेक ठिकाणी त्याच्या हिंसक प्रकारच्या गोष्टी कानावर आल्या होत्या. शेवटी सैन्यातून सुद्धा त्याला हाकलून देण्यात आले होते असे ऐकले होते. आता कदाचित खूप काळ खायला प्यायला नसल्याने तो क्षीण झाला असावा, म्हणून निपुणिका त्याला ओळखली नव्हती. गुरुदेव, आम्ही त्या बकरी समान कन्येला या लांडग्याच्या हातात सुपूर्द केले आहे. निपुणिका, बकरीला कमी लेखू नकोस आणि लांडग्याविषयी पूर्वग्रह बाळगू नकोस. आम्ही निमित्त मात्र झालो. त्यांचे मिलन विधिलिखित होते असे म्हणून गुरुदेव भल्लुकांनी डोळे बंद केले आणि विषय संपला. एक तर ती कन्या काही दिवसातच विधवा होईल आणि तो नराधम वाचला तर त्या कन्येलाच एक दिवस तो ठार मारेल असेच निपुणिकाला वाटले. पण काळ आणि स्त्री काहीही बदलू शकते. त्या स्त्रीच्या मेहनतीने हयग्रीव वाचला. तिचे पातिव्रत्य असो की आणखीन काही, पण हयग्रीवने सुद्धा हिंसा सोडून दिली. विंध्याच्या त्या कड्यांत एका ठिकाणी त्याने छोटेसे लाकडी घर बांधले, छोटीशी बाग आणि काही जनावरे पोसली. कालांतराने त्यांना 2 मुले सुद्धा झाली, मोठा मुलगा आणि छोटी मुलगी. आणि लोकांनी जे भाकीत केले होते की हयग्रीव कधीतरी रंगाच्या भरात आपल्या पत्नीला ठार मारेल, ते खोटे ठरले. नीती, एक दिवस कसले कसल्या तरी तापाने मरण पावली. 6 वर्षांची मुलगी आणि 9 वर्षांचा मुलगा मागे सोडून युद्धाचे सावट हळूहळू निघून गेले आणि राजा रक्तमाल आहे की विरोचन हे सुद्धा लोक पोट भरायच्या नादात विसरून गेले. हयग्रीवची तलवार कुठेतरी गंज खात पडली. तलवार फिरून पडलेले हात गाय, बैल आणि घोड्यांच्या दावणी ओढून सोलत गेले आणि राहिलेला वेळ मुलासोबत लाकडी छडीने लुटपुटूची लढाई आणि पोरीला पांढऱ्या घोड्यावरून दुष्टांचा संहार करणाऱ्या राजपुत्राची कथा सांगत जाऊ लागला. बघा स्वामी भक्त हो, हा प्रारब्धाची कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल, कारण प्रारब्ध हे कुणाला चुकलेले नाहीत. अगदी भगवंताला सुद्धा प्रारब्धाचे भोग चुकलेले नाही. तर मग आपण कोण आहोत? आपण तर मनुष्य आहोत. आपल्याला तर प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपल्यावर मोठं संकट येतं, मोठं संकट आलं की आपल्याला असं वाटतं की आपण स्वामींची एवढी सेवा करतो, खूप सेवा करतो, पण तरीसुद्धा आपल्याला अनुभव येत नाही. पण त्यामागे सुद्धा काहीतरी आपलं वाईट कर्म असतं, वाईट काहीतरी मागच्या जन्मीचं प्रारब्ध म्हणा किंवा आपल्या हातून काहीतरी पाप घडलेलं असतं, ते आपल्याला या जन्मात फेडावं लागतं. आपल्या ह्या चालू आयुष्यामध्ये मागच्या जन्मेचं, त्याच्या मागच्या जन्मेचं, पिढ्यानपिढ्यांचं जे काही वाईट कर्म आहेत, पाप आहेत, ते आपल्याला या जन्मात फेडायचे आहेत. पण काही जण म्हणतात की मी या जन्मात कधीच कुणाचं काहीच वाईट केलेलं नाही, कधी कुणाचं काहीच वाईट चिंतलेलं सुद्धा नाही आणि मी कधी कुणाचं वाईट व्हावं असं काही करत सुद्धा नाही, तरीसुद्धा माझ्यासोबत एवढं का वाईट होतंय? बघा, जरी आजच्या जीवनामध्ये तुमच्यासोबत वाईट होत नसलं, सॉरी, तुमच्या हातून काही वाईट घडत नसलं, पण तुमच्या हातून मागच्या जन्मी जर काही वाईट, घोर वाईट पाप घडलेले, खूप वाईट कर्म घडलेले आहेत, पण ते तुम्हाला आत्ताच्या जन्मामध्ये माहिती नाही तुम्ही मागच्या जन्मी काय केलेलं आहे ते, पण तुम्हाला ते भोगावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण प्रारब्धाचे भोग हे कोणाला चुकलेले नाहीत, ते भोगूनच संपवावे लागतात. आणि ज्या दिवशी प्रारब्धाचे भोग तुमचे संपतील तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुख हे ओंजळीने भरून आल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात, जे स्वामी भक्त असतात, दत्तभक्त असतात, ते नेहमी आपल्याला सांगत असतात, ज्याला उद्धारून येण्याचे महाराजांनी ठरवले तोच स्वामी भक्त असतो, तोच दत्तभक्त असतो. ज्याच्यामुखी आपले नाम घेण्याची बुद्धी दिली जाते, तो दत्तभक्त असतो. लीला स्मरण्याची आणि ती सांगण्याची वाचारूपी प्रेरणा दिली तो दत्तभक्त असतो. या लीला माहीत असोत वा नसोत त्या ऐकण्याची बुद्धी दिली तो दत्तभक्त असतो. ज्याला आपल्या पायांचा उपयोग नृसिंहवाडी, दत्तधाम सारख्या तीर्थक्षेत्री जाण्यासाठी करावा असे वाटते तो दत्तभक्त. महाराजांच्या समोर दोन हातांचा वापर करत नमस्कार करण्याची ज्याला प्रेरणा मिळते तो दत्तभक्त. थोडक्यात आपलं शरीर, मन, बुद्धी आणि वेळेचा उपयोग जो दत्त महाराजांचा भक्ती करता करतो तो दत्तभक्त. पण मग या दत्तभक्तीचे स्वरूप अत्यंत मर्यादित का आणि कसे आहे? तरी दत्तभक्ती फार दुर्लभ आहे. सर्वांना सर्व महाराजांनी ती संधी दिलेली नाही. सर्वांनाच दत्त महात्म्यातील 7 गाथा सांगताना स्वतः दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाला म्हणतात, माझी भक्ती दुर्लभ जाण ती तुला मिळाली दैवे करून. ही दुर्लभ अशी दत्तभक्ती आपल्या वाट्याला आली असताना सहज साध्य मात्र अजिबात नाही. या मार्गात पापरूपी सर्प फुतकार सोडत आहेत, प्रलोभनांचे भोवरे गिळू पाहत आहेत, निद्रा आणि आळस या तमोगुण प्रवृत्ती कायम सोबत करत आहेत, नाना संकटेमध्येच आपल्याला गळाभेट देत आहेत. या सर्वांना चुकवत दत्त महाराजांचे नामस्मरण करणे सोपे नाही, पण त्यांची कृपा झाल्यावर कठीण देखील नाही. आणि म्हणून दिवसातून एकदा तरी त्यांची होणारी आठवण ही मनाला दिलासा देणारी आहे. ही आठवण म्हणजेच त्यांना आपला विसर पडलेला नाही याचे सूचक आहे. अनेकदा आपल्या हातून काही होत नाही याची खंत मनाला वाटू न देता अनेक पायऱ्या ओलांडत महाराजांनी आपल्याला जवळ केले आहे हे विसरू नका. आधीच मनुष्य जन्म दुर्लभ, त्यातही तो भारतवर्षात, त्यातही इथे या राज्यात, त्यातही महाराजांच्या सेवेत आपण आहोत. अल्प स्वल्प का होईना होत राहणे महत्त्वाचे आहे. किती होत आहे पेक्षा काहीतरी होत राहणे आणि तेही नित्य हे मोलाचे आहे. तेव्हा या दत्तभक्त असल्याचा अभिमान बाळगत नित्य म्हणत राहा. बघा स्वामी भक्त हो, मला तुम्हाला दत्त महाराजांविषयी माहिती सांगण्याचा एकच उद्देश होता की हे प्रारब्ध बघा, दत्तभक्त कोणाला म्हटलं पाहिजे आणि प्रारब्धाचे भोग हे साक्षात दत्त महाराजांना म्हणजे साक्षात परमेश्वराला सुद्धा चुकलेले नाहीत. आपण तर मनुष्य आहोत. तर याच्यातून तुम्हाला नक्की समजलं असेल की तुम्ही जर दुःखात असाल तर तुम्ही स्वतः नकारात्मक होऊ नका. तुमचं दुःख एक ना एक दिवस दूर होणार आहे, पण ते दुःख तुमचं कायमस्वरूपी राहणार नाहीये. ते तुमचं तात्पुरतं दुःख आहे. जसं दुःखामागे सुख आणि सुखामागे दुःख येतं, अगदी तसंच काही दिवस सुखाचे असतात तर काही दिवस दुःखाचे असतात. स्वामी समर्थ. बघा, हा छोटासा संदेश होता, पण अनुभवातून, ह्या दत्त महाराजांच्या माहितीतून, यातून जर खरंच तुम्हाला काहीतरी घेण्यासारखं वाटत असेल, शिकण्यासारखं वाटत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.